आज आम्हाला हरवलं असतं पुढच्या अड्ड्यात आम्ही त्यांना 100% हरवलं असतं असं निघालो. आम्हाला ते चिडीचा डाव पटतच नाही. आणि म्हणजे पक्षाबद्दल एक बोलायचं झालं, पक्षाला खूप जणांनी कमी लेखलं आमच्या. आम्हाला म्हणजे आम्ही काय काय जणांना बोलतो पक्षाला नाही तुमचा टिटवी द्या मग आम्ही पक्षा देतो. ती खूप जण बोलत होती कशी गाडी होणार एवढी मोठी गाडी आणि ही, पण आम्हाला विश्वास होता की गाडी 100% लागणार म्हणजे लागणार. हो, आमचं असं काहीच नाही, आम्ही राग रोष नाही आणि किंवा जल्लोषही नाही. आणि गोलवली गाव म्हणजे या दोन बैलांमुळे आमचा प्रसिद्ध झाला म्हणजे सगळी इकडेच, असंच नाही. मला आता मी काल पण संभाजीनगरला होतो, काल पण मला बोलले की तुम्ही टिटवीवाले ना, गाडी खेळ आहे, हारजीत होणारच आहे, त्याच्यामुळे एवढा मनाला लावून नाही घ्यायचा. आपण पुढच्या मैदानात गुलाल कसं करणार तो विचार करायचा. ते यांचं आयोजन सगळ्यात चांगलं असतं बोनिवलीवाल्यांचं. मागच्या वेळी पण यांनी सगळ्यात पहिलं यांनीच ती ज्या मोठ्या गाड्या असतात त्यांना मध्ये एक दोन रस्ते करायचे यांचीच नियोजन होतं.
कुणाल दादा नमस्कार.
नमस्कार.
छान अशी गाडी पळाली पक्ष आणि पक्षासोबत कोण पळाला?
पुरंबोरीचा राणा.
राणा. एक मला वाटतं आपल्या या मुंबई बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष आकाशदादा राऊत यांचा घरचा साज आज ते MP वरनं तो चिमट्या आणि त्यांचा मल्हार अशी गाडी झाली. काय बोलाल आणि गाडी कशी झाली ती सांगा ना.
गाडी आम्ही नाव दिलेला, उरणवाल्यांनी नाव दिलेलं, म्हणजे आम्हाला अपेक्षा पण नव्हती एवढी मोठी गाडी फिरेल म्हणजे आमच्यावर, तरी पण गाडी फिरली. आणि चिमटा MP मध्ये शंकरपटात एक नंबरला पळतो आत्ताच्या गाडीला तरी. आणि ही गाडी होती आणि आमची बैल दोन्ही म्हातारी, पुरंबोरीचा राणा आणि पक्षा दोन्ही म्हातारी बैल, पण इज्जत राखली मालकांसाठी दोघांनी पण आणि गाडी झाली. कारण गाडी लेट सुटलेली, गाडी ती अंतरात निघालेली, तो कव्हर करून पण गाडी हे करणं, विजय होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
बरोबर आहे. आता मी पण होतो तिथे मध्ये मध्यंतरी, मी पण बघितली, खूप पुढे होती ती गाडी, पण बघा आज म्हातारा म्हटलं तरी एक काल गाजवलं त्यांनी आणि आतापर्यंत पलतं म्हणजे अभिमानाची गोष्ट.
हो,
काय बोला.
आतापर्यंत म्हणजे तो आमच्या तबेल्याची लक्ष्मी ही, ह्याच्यामुळे म्हणजे आमची बाकीची बैल आहेत. आता टिटवी पण ह्याच्यामुळे, हा गुरु आहे तो, हा गुरुला शेवटी शिकवायची गरजच लागत नाही असा आहे तो. आणि आम्हाला विश्वास आहे बैलावर, कारण अड्ड्यात पण खालती खूप जण बोलत होती कशी गाडी होणार एवढी मोठी गाडी आणि ही, पण आम्हाला विश्वास होता की गाडी 100% लागणार म्हणजे लागणार.
मैदानात आल्यानंतर ना नाव घेतलं जातं श्रुती सुनील शेठ भोईर गोलिवली या नावाचा आम्हाला मला मला तर वाटतं ना असं प्रत्येक मैदानामध्ये नाव ऐकायला येतो आणि तो तुमचा कायम बिंजोरला नाव दिसतोय. काय बोलायला याविषयी?
बिंजोडला म्हणजे खूप खूप नाव मोठा केला बैलांनी. आता माझं पण नाव कोणाला माहीत पण नव्हतं, यांच्यामुळे माझं नाव म्हणजे ओळखतात मला की कुणाल म्हणून. आणि बाकी आमच्या सगळ्या पोरांना असे एकाला पण ना, महेशला झाला, मोहनदाला झाला, प्रचित, विकास वगैरे सगळे आमची म्हणजे बैलांमुळे आम्हाला इज्जत आहे अड्ड्यात. सगळे ओळखतात, बोलतात, आवाज देतात आम्हाला, कारण आमची ओळख ना त्यांच्याशी अशी पर्सनली कोणाशीच नव्हती पहिला.
आज मुंबई बिंजोरचा खेळ एक चांगला चाललाय बघा. आज जरी तुमची गाडी विरोधात झाली असेल तर उद्या पहिल्यात पण तुम्ही पळाल.
हो, आमचं असं काहीच नाही, आम्ही राग रोष नाही आणि किंवा जल्लोषही नाही आमचा. आम्ही झाला गुलाल उडवले, फोटो काढले आणि आम्ही निघालो. आम्हाला ते चिडीचा डाव पटतच नाही. खेळायची तर मैत्रीपूर्ण शर्यत खेळायची, हारजीत होणारच आहे. आज आम्हाला हरवलं असतं पुढच्या अड्ड्यात आम्ही त्यांना 100% हरवलं असतं असं आहे. पण त्याच्यात आपण काय हे नाही करायचं, कारण हा खेळ आहे, खेळाडू वृत्ती ठेवायची या क्षेत्रात.
बरोबर आहे.
म्हणजे
ड्रायव्हर विषयी सांगा ना, कारण आपल्याला बघा गुलाल भेटते तो महत्वाचा, त्याच्या पाठीमागे कुठेतरी आपला जो ड्रायव्हर असतोय त्याची पण मेहनत असते.
गणपतदा जीवाचं रान करतो गाडी हाकलताना आमच्या नावासाठी तरी.
म्हणून आमचा ड्रायव्हर 100% तोच फिक्स असतो गणपतदा. त्याच्या तो असला तर आम्हाला मनात धाकधूक नसते की गाडी काढणार, आम्हाला विश्वास होता. आणि बैलांनी पण 3 चकडे गाड्या म्हणजे मागे होती, आम्ही तर सोडून दिलेलं विषयच, मी तर मागूनच सोडून दिलेलं. नंतरला येऊन मला लोक बोलायला लागली गाडी लागली, तेव्हा एवढा आनंद झाला, कारण तो बैल MP मधला सगळ्यात मोठा आणि इकडे येऊन त्याने पहिली शर्यत केली आणि पहिल्या शर्तीत आपल्या पक्षाने टाकलं, म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी.
किती वर्षापासून पक्ष पळतोय आता दरवेळेला सांगता, आज पुन्हा एकदा सांगा.
पक्ष म्हणजे आमचं झाले असतील किती 7-8 वर्ष पूर्ण झालता बैल तेव्हा आमच्या इकडे आलेला, आम्ही घेतला. त्याच्यानंतर बैलावर नानाने खूप मेहनत घेतली. नानाची सगळ्यात जास्त मेहनत असते आमच्या पोरांपेक्षा तरी, कारण नानाचा हात जास्त या बैलांच्या मागे, म्हणून आमचा गुलाल हा 100% असतो.
अजून काय अपेक्षा आहे? कारण त्यांनी ना एक खूप मोठा दावणीला बैल घडवला, तो म्हणजे त्याचा शिष्य टिटवी, काय बोलाल?
या दावणीला म्हणजे हा असला ना, आम्ही वासरा त्याला फेरा दिला ना आणि वासरू याला चालला तर 100% तो वासरू 100% नाव करणार म्हणजे करणार, अशी खासियत आहे. आणि त्याला याला शिकवायला खूप चांगलं जमतं. बैल शिस्तीत पळणारा बैल अजूनपर्यंत कधी बाहेर गेला नाही. आणि चारी कांती पळतो, पहिला आतमधून पळायचा दोन्ही साईड, आता पब्लिकला सुद्धा पळतो. आता पण आम्ही फेरा देतोय टिटवी आणि याचा टिटवी डावीतून आतून टाकतोय आणि पक्ष बाहेरून.
म्हणजे आता घरच्या गाडीचा फेरा पण होतोय.
हा घरच्या गाडीचा आता फेरा देतो, आम्ही तिकडेच निघालो आता.
आजचा हा मैदान बघा, या मैदानाची वर्षभर वाट आपण पाहतो. पारंपरिक मैदान बोनिवलीचा गुढीपाडव्यानिमित्त आणि आपल्या मराठी माणसाचं आज नवीन वर्ष आहे, त्या नवीन वर्षामध्ये चांगला असा गुलालाचं महत्व काय आजच्या?
गुलालाचं महत्व तर आम्हाला सांगतो, गुलाल प्रत्येक गुलाल महत्वाचा आमच्यासाठी, कारण ही इज्जतीचा सवाल असतो, आमच्या नावाचा सवाल असतो, नानाच्या नावाचा सवाल आहे, गावाचा. आणि गोलवली गाव म्हणजे या दोन बैलांमुळे आमचा प्रसिद्ध झाला, म्हणजे सगळी इकडेच, असंच नाही. मला आता मी काल पण संभाजीनगरला होतो, काल पण मला बोलले की तुम्ही टिटवीवाले ना, म्हणजे एवढं मनापासून बरं वाटतं ना ऐकायला पण की आपल्या बैलामुळे आपली इज्जत झाली म्हणून.
आणि मला वाटतं जे प्रतिष्ठा असतं ती राखण्याचं काम तुमची दोन्ही बैला करतात. जरी टी पक्ष आज जरी गाडी बघा तुमची कधीतरी परतय, पण त्यानंतर तुम्ही खचून नाही जात.
गाडी खेळ आहे, हारजीत होणारच आहे, त्याच्यामुळे एवढा मनाला लावून नाही घ्यायचा. आपण पुढच्या मैदानात गुलाल कसं करणार तो विचार करायचा, आपले काय चुका झाल्यात, कारण आपल्या चुकांमुळे जास्त करतो. हा मुका जनावर आहे, याला काय दुखतंय काय आहे तो सांगू नाही शकत. मग त्या दिवशी कधीतरी बैल आपला कमी पडेल, पण पुढच्या अड्ड्यात तो ठीक असला तर तो 100% गुलाल मिळवून देणारच आपल्याला.
आयोजकांनी ना खूप चांगली खाली सुट्टीवर सोय केली होती, बैलांना वरती नेट बांधला होता, पाठीमागे जी सुट्टीला बैला उभी राहणार आहेत त्यांना कमीच्या कमी त्रास व्हावा त्याच्यामुळे नेट बांधला होता, त्यांच्याविषयी काय बोलाल?
आयोजन पण म्हणजे यांचं आयोजन सगळ्यात चांगलं असतं बोनिवलीवाल्यांचं. मागच्या वेळी पण यांनी सगळ्यात पहिला यांनीच ती ज्या मोठ्या गाड्या असतात त्यांना मध्ये 1-2 रस्ते करायचे यांचीच नियोजन होतं पहिला. असे म्हणजे नवीन नवीन प्रकार हे लोक आणतात. आणि म्हणजे पक्षाबद्दल एक बोलायचं झालं, पक्षाला खूप जणांनी कमी लेखलं आमच्या, आम्हाला म्हणजे आम्ही काय काय जणांना बोलायचो पक्षाला नाही तुमचा टिटवी द्या मग आम्ही पक्षा देतो असे बोलायचे, पण आम्हाला माहिती आहे त्या बैलापेक्षा हा सरस आहे आम्हाला.
आणि आत्ता मला वाटतं दोन्ही बैला पक्ष तर वयोवृद्ध झालाय, धावणीला याच्या पुढे काय आता नवीन आम्हाला पाहायला मिळेल का?
आहे दावणीचा एक आहे आमचा हिरा, त्याला आता थोड्या दिवसात आम्ही काढू, सोन्या म्हणून आहे, तोही 100% नाव करणार आमचं. थोड्या दिवसात फक्त त्याचा चालू आहे, आता सराव चालू आहे, तो येईल, तो आता येईल थोड्या दिवसात.
नानांविषयी काय बोलाल? गाडा मालक प्रत्येक गाडा मालकाशी मन मिलाव वाचतो नानांचा, मिसळून राहतात.
नानांचं गाडा बोलतांचेच असू द्या, मुलांचीही असू द्या, असं नाही की असं नवीन बालक पहिल्यांदा बघितला असेल जो मुलांसोबत मित्रांसारखा वागणारा किंवा बोलणारा, असं कधीच नाही की मीच मालक म्हणून. सगळ्या मुलांना असं दाखवून देतो की तुम्ही मालक आहेत सगळे, आपलाच बैल आहे, आपला ग्रुपचाच बैल आहे, असं म्हणजे आम्हाला ठेवलं नानाने पहिल्यापासून. आणि नानांची शिकवण आहे की हे नाही जल्लोष नाही करायचा, आपण आपला खेळ खेळायचा, बाकी आपल्याला काहीच नको, आपल्याला काय आपण नावासाठी खेळतो, नावासाठीच राहायचं.
आता मला वाटतं गरमीचे दिवस आल्यात, तर मला वाटतं आपला हा नंदी आहे तर याला गरमीचा कुठला प्रभाव नाही व्हावा किंवा कुठल्या प्रकारचा त्रास नाही व्हावा, तर आपल्याकडून काय असा म्हणजे असा मॅसेज असेल की तुम्ही पण करा आणि आम्ही पण करतोय.
गरमीत आता आम्ही तर पक्षाला कमीच हाकलतो गरमीत, कारण त्याला सहन नाही होत लवकर गरमी, ऊन त्याला जास्त सहन नाही होत. पण तरी आपण बैलांना म्हणजे जास्तीत जास्त लक्ष द्यावं, फक्त एवढंच आहे, कारण यांच्यामुळे आपली इज्जत आहे आता सगळ्या ह्याच्यात, सगळ्या नंदींची, असं नाही एकाच नंदीची, यांच्यामुळे आपले नाव चर्चेत असतं, सगळ्या मालकांचं नाव चर्चेत आहे, कारण आपल्याला कोण ओळखत नाही असं, यांच्यामुळे आपल्याला आपलं नाव तरी आहे.
जे सोशल मीडिया आहे, आता आम्ही चॅनलवरती मुलाखती घेतो, तुमचा व्हिडिओ टाकतो. मागच्या काही दिवसात मला वाटतं आमच्यावर पण काही कंप्लीट आल्या, त्या पण हा चांगला आहे का काय वाईट आहे, काय बोलाल?
असं काय नाही, सोशल मीडियाचा दोन्ही प्रभाव असतो. आपण वाईट सांगितलं तर वाईटच पसरणार आहे, चांगलं सांगितलं तर चांगलंच पसरणार आहे. आपण काय विचारतो त्याच्यावर आहे सगळं, कारण समोरचा माणूस जे बोलतो ते पण आपल्याला कट करता आलं पाहिजे.
बरोबर
कारण काय काय गोष्टी असतात, आता आम्हाला पण काय काय लोक आम्हाला टाकल्यानंतर 2-3 शब्द वापरतात, पण आम्ही राग नाही मानून घेत, कारण तो बोलता जिंकलेला असतो, तो बोलता बोलता बोलून जातो, एवढं मनावर नाही घ्यायचं. फक्त समोरच्या माणसाने ते कट करायला आलं पाहिजे की माणसाला कोणती गोष्ट लागेल, फक्त एवढं त्यांना समजून आलं पाहिजे बस.
बरोबर.
त्याच्यामुळे भांडणं होणार नाही. कारण आता ही जास्त भांडणं ही याच्यामुळे झालं की याने स्टेटस टाकले, याने हे केलं ते केलं, याच्यामुळे भांडणं वाढत गेलं. पहिल्याच्या जमान्यात भांडणं फक्त शर्तीमध्ये होते, पण याचं आता हे स्टेटसवरनं जास्त भांडणं झालं.
आणि एक महत्त्वाचा मुद्दा घेतो, आताच्या जे पिरियडमध्ये ना सोशल मीडियावर म्हणजे इंस्टाग्राम आपल्या गाडीचा गुलाल झाला ना तर ते काही व्हिडिओ असतात, जे गायक आहेत आता आपण त्यांना समजा ट्रोल नाही करत, पण ते काही शब्द असतात खूप असा वाईट शब्द म्हणून असं असतात, आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवतो, तर गायकांनी पण कुठले शब्द काही कमी करावं का, काय वाटतंय?
कमी तर करावं, पण ते काय काय असं झालंय की हे फ्लो फ्लोने निघणारे शब्द आहेत, तोपर्यंत रायमिंग जुळत नाही, ते गाण्याचं असं असतं. म्हणून आता ते गाण्याबद्दल तर मला माहित नाही एवढं की कसं होतं, पण केलं पाहिजे. आमचं पण इंस्टाग्राम ID आहे, आमची पण मुलं सांभाळतात, पण कधी अजूनपर्यंत इंस्टावर आमच्या एकही मुलाने टाकलं नसेल ठोकला, लागली, मारला बिरला, अजून कधीच नाही कोणत्या मुलाने टाकला असेल ना तरी स्वतः नाना ओरडतील की नका टाकू, नका हे करू काय. आम्हाला काहीच जमत, आम्ही स्टेटसबाजी पण जास्त करत नाही. एक शौक म्हणून एक व्हिडिओ बनवतो आमच्या बैलांच्या आणि तीच टाकतो फक्त बस.
जाता आता शेवटचा प्रश्न घेतो, आपल्या मुंबईची संघटना कार्यभार खूप चांगला चाललाय, आज अखंड महाराष्ट्रभर आपल्या मुंबई संघटनेचं नाव निघतंय, काय बोला?
मुंबईच्या संघटनेचं नाव निघतंच आहे, कारण सगळे मिळून काम करतात. त्याच्यामुळे असं कोणाचं हे नाही की चाललंय एकाचंच चाललंय, सगळे मिळून कामं करतात. फक्त एवढंच आहे, सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे, सगळ्यांचीच मतं मांडली पाहिजेत. कारण आपलं शेवटी सगळ्यांची मतं सेम नसतात, काही काहीची चांगली पण असतात, काही काहीची वाईट पण असतात. म्हणून सगळ्यांचं ऐकून घेतलं ना तर ही संघटना खूप वरतीच आहे.
मला वाटतं तुमच्याकडे पण बोलण्याची टेक्निक खूप चांगली आहे, तर येणाऱ्या भविष्यामध्ये कधी तुम्हाला कुठला जर एखादा पद मिळाला तर तो स्वीकाराल का तुम्ही?
पण आम्हाला नाही, नानाला भेटला तरी आम्हाला खूप मोठी गोष्ट आहे, कारण नानाच आमचे सगळे आहेत. आम्हाला काय नानामुळे आम्हाला बोलता वगैरे येतं, काय असेल ते नानाला आमच्या पद भेटलं, कारण नानाकडेच आम्हाला सांगायचं आहे, कारण आमच्यापेक्षा नाना खूप जास्त चांगलं बोलतात. आम्हाला कधी तुम्ही बोलताना नानाला बघितलं नसेल, पण नानाचं विचार आहेत ना खूप चांगले आहेत.
नक्कीच नानांची आपण लवकरच तुमच्या बेड्यावर किंवा गोट्यावर एक मुलाखत घेऊ.
हो हो, 100%. तेव्हा नाना 100% बोलतील आमचे.
चालेल, धन्यवाद. आणि लवकरच आता फेरा करा, कारण अंधार पण होत चाललाय.
हो हो, चला.
धन्यवाद.